राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी पाठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी पाठवा. देव जनाबाईच्या घरी आपल्या हाताने जात ओढी, जातो ओढिता ओढिता, जातो ओढिता ओढिता, देव नाही शिनला. राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी पाठवा. देव गोरा कुंभाराच्या घरी आपल्या हाताने मडके व करी, गोरा कुंभाराच्या घरी आपल्या हाताने मडके व करी. मडके करिता करता, मडके करिता करता, देव नाही शिनला. राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी पाठवा. देव गोरा कुंभाराच्या घरी आपल्या हाताने मडके व करी, देव गोरा कुंभाराच्या घरी आपल्या हाताने मडके व करी. मडके करिता करता, मडके करिता करता, देव नाही चिनला. राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी पाठवा. देव तुकारामाच्या घरी आपल्या हाताने पुड्या व बांधी, देव तुकारामाच्या घरी आपल्या हाताने पुड्या व बांधी. पुड्या बांधिता बांधता, पुड्या बांधिता बांधता, देव नाही शिनलाय. राम आठवा, थोडं पुण्याई साठवा, पुण्याईचा चेक तुम्ही जगी.